जवळ लावतो ना किर काय म्हणत तुला?
गोष्ट
शुभ्या, उद्या लाईट नक्की नीट करून टाक बरं का.
मला पेपर लावायचे तिकडे करा.
हा, मला काय घेऊन देणं नाही भाऊ.
टेम्पा पडून द्या.
किर लिखा तुला.
होय मला घातला आपला दिवस.
खाल्लशा.
खाल्ले बोलले.
खाल्ले बोलले तुझ्या गाडीला लय किडा त्याच्या घरी गपचूप बसलोय तो. चला फ्यूज करायची, फ्यूज करायची, फ्यूज. ऐ
ए कसं का?
ऐ.
अरे ते किड्याचा आवाज आहे, ते लय भारी वाटतं.
नको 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 नको, पण तू गप बिटन बाबू.
अरे ते नाही येत. रिस्कच नाही घ्यायचा.
बाबा माझी एक ट्रॅक्स पडलेली.
स्ट्राईक पडली.
एक पडलेली बरोबर पहिलीच.
अरे ती स्ट्राईक नाही आहे, मी तुला चेक केली मी त्याशी. ती हे काय म्हणतात त्याला, क्लेम आहे ते, स्ट्राईक नाही आहे ते. मी चेक केली मागे, ती जुनी आहे, ती लय दिवसापूर्वीची त्याच्या अकाउंट.
व्हायरल झाला का?
काही नाही, लय दिवसाचं म्हणते.
अरे आला मला
आव.
एखादा लाईक मार मला. उई, इतकं बरं.
लावतोय लावतोय.
अरे दोन मोबाईल जवळ असल्या खंकत काय?
अरे कसं काय?
ओय, पाच पाच.
शिवाय एकदा वरच ना.
तू
अरे अजून आवाज येतोय.
अरे
शुभ्या, फोन फोन फोन.
हॅलो, या ना घरी. चालतंय. किती झालंय भिजायचं? उद्या मग दुपार पोत होऊन जाईल सगळं.
ए बाला, तू बघतो का नाही?
चालतंय, ठेवू का?
काय बघतोय?
चाललंय आता.
बघ ना मग का चाललाय.
लाईव्ह चाललंय.
लाय चाललाय का बघायला?
म्हणजे बघायला चाललंय.
मला वाटलं तिकडे चालला.
आई बघा
मेसेज नाही आला.
हम्म.
तर शेजारीच मोबाईल आहे चार्जिंग लावायला.
कुणाच्या?
शेजारी.
मागच्या शेजारी.
त्याला काय करायचं?
मग त्यांच्या फोर व्हीलर आहे.
हा ना. फोर व्हीलर
हा
फोर व्हीलर मध्ये कवर लावते बरे.
लावते जमतंय ते जर.
अरे जमतंय कवर चालू करून दिली का गडीवर, म्हणजे फिरत ती, त्याच्यामुळे काय फरक नाही.
ऐ.
हम्म.
संघर्ष एकदा
उई बाला, अरे पिकअप मध्ये आम्ही मोबाईल लावला बरं का. खप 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 खपात चार्जिंग नाही भाऊ.
ए, तेवढंच फोन येतो भाऊ. लावतो का?
तुला लावलं त्याने, आम्ही बोलत नाही.
अरे तू लाव ना. लाईव्ह चालू केले एका लाथीत खाली पडेल.
काय
बोलत नाही म्हणल्यावर.
जेवढं शिवाय लिहायचं होतं मी हे लिहिलं ते कमेंटमध्ये. संघर्ष रडतो पण घडवतो. आणखी काही डोक्यात टॉपचा विषय लिहिला आहे, संघर्ष योद्धा लिहिला आहे.
आता केलं मग बघा ना, तू दाखीनच मला. अरे अकाउंट दुसरे.
मग ज्याच्यावर फॉलो नाही, सबस्क्राईब नाही केलं होय.
बापरे. अरे मग तीन अकाउंट तीन वरून फॉलो आहे.
अरे भाऊ,
मी दरवेळेस नवीन अकाउंट राहत असतो मेसेज.
बिल्डिंग काय टाकलं एवढं
याच्यावर दिवड्याला फॉलो आहे, पण रॅन्डमला फॉलो आहे.
बघ मग जवळच्या माणसाला खरंच जवळचे माणसं आहेत ना,
नाही बघा ना, खरंच फॉलो नाही याच्यावर, मी खरं सांगतो, खोटं काय बोलू.
जवळच्या माणसं दगा देत असेल रे. 100% वेळ बदलणार शुभम शेटची.
बघितलं रात्रीच बघितलं.
बाबू
इथे यार ही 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 काय पाहायला
यूट्यूब आहे, यूट्यूब यूट्यूब.
खेळ पण करतोय का?
हेडफोन सुरू झाले.
अरे त्याला चार्जिंग होऊन थोडं
बघितलं नाही का अजून? सगळे पार्ट बघतो ना त्यांचे.
म्हणजे आताच आला मला कालपासून नाही इंस्टा कुठे बघितलं मी, कालपासून इंस्टा नाही
मला कालच आला ते.
कोणता रे?
मला मग डोकं दुखतं रे इथं.
मी फॉलो केलं का मला काही कळणार
नाही रे, मी केलं तरी येतोय.
ऐ
मी नाही केलं, नाही मी केलं नाही, मी फॉलो केलं त्याला.
मी तर केलं नाही.
100% शुभम शेट वेळ बदलणार बरं तुम्ही.
मग वेळ बदलायसाठीच मेहनत चालू आहे.
5 लाखाचा पॅकेज आहे गाडीला.
ऐकलं एखादा म्हातारा ऐकत ऐकलं उद्याच हे करेन.
कुणाला पोरगी असेल तर रे
कसं होणार आहे बिर्या मला तुम्ही केलं.
वेळ 100% बदलणार शुभम शेट तुमची.
बोला पोरीला.
नाही अरे
ए हॉटस्पॉट आहे, ए हॉटस्पॉट चालू करा रे.
कुणाला पैशाची गरज असेल व्याजाने
तर शुभम शेठची अजिबात ही गरज भेटणार नाही.
5 लाखापर्यंत गरज भेटेल, तिथून पुढं व्याज जास्त लागेल.
दादा गप्प आहे बाबा,
तुम्हाला दाखवू का? तुम्हाला दाखवू म्हणजे
नको नको तिकडे जागे त्याला संघर्ष
दाखव, काय हरकत नाही, दाखव.
शुभम बडेचे मित्र परिवार
संघर्ष ते
हां
अंधारात सोबत आलेत भाऊ, असं मित्र परिवार लागतो.
रानामध्ये आहेत. शुभम बडे
करायला
लाईक पण नाही करत त्याला,
बॅग हाणून कमेंट हाणून आलोय.
एकच लाईक
ते दिसत नाही का मग? एक दिसते का दोन दिसते का?
मला दोन दिवस देऊ राहिले.
हां
मग फेकायला सुरू करावं लागत मला.
शुभम बडे
टॉपचा विषय, टॉपचा.
वेळ 100% बदलणार.
अशी मेहनत करायला लागते.
मेहनत.
मेहनत करावं तर अशी. मित्रांनो तुम्हाला सांगतो, बिबट्याचा थरथराट असू नये.
भाऊ भाऊ रानात थरथरत आहे.
हा भाऊ किती वाजले आता? 8 वाजले. एकटा म्हणजे आम्ही दोघं आहोत सोबत, त्याच्यासाठी सोबत आलोत आम्ही.
आत्ता आलो तुम्ही
पण आतापर्यंत तो एकटा काम करत होता. मग तुम्ही विचार करा, संघर्ष योद्धा आहे हा, खरा संघर्ष योद्धा आहे.
आई ती पंकज पाले याच्या मायाच्या दादू
कोण आहे गेलं मला
डॉक्टर होय मला ती उद्याच माझ्या डोक्यावर
हां कमून
व्हायरल झाली.
व्हायरल झाला का भाऊ डोक्यावर बसायला.
संघर्ष योद्धा आहे मित्रांनो, संघर्ष ऐकायला ते बी ऐकते ते बस नाही काय नाव घेतो आपल्याला.
बोल ना बोल ना बोल ना.
टॉपचा विषय मित्रांनो. तर असं काम करावं लागतं मित्रांनो. तुम्हाला सांगतो, भविष्यात कधी तुम्हाला गरज, कधी तुम्हाला काम करायची गरज,
रात्रीची झोप
तू तिकडे करणार, मी बोलतोय ना, बोलणार नाही. भविष्यात तुम्हाला कितीही संघर्ष करावा लागला तरी याच्याकडे पहा मित्रांनो तुम्ही.
शुभम बडे.
शुभम बडे हा मित्र माझा मित्र आहे. 8 वाजलेत, एकटा हा 8 वाजता तुम्हाला सांगतो गावापासून इतका लांब आलेला आहे फक्त काम करण्यासाठी.
8 वाजायला टाइम आहे. ते घर कोणाचं आहे तिथं?
गावात आज लाईट नाही.
घरापासून 4 किलोमीटर लांब आहेत.
4 किलोमीटर लांब आहे मित्रांनो, 4 किलोमीटर. का तर फक्त आणि फक्त नेटवर्क मार्केटिंग करण्यासाठी.
झक माराय.
असंच काम करत राहा.
12% दिली बघ.
आणि हा लाईव्ह फक्त आम्ही याच्यासाठीच केला होता की तुमच्यापर्यंत
मला अय मला मग डोक्यात होतं तिची वायर आहे का
पोहोचण्यासाठी.
पोहोचण्यासाठी हे काम आणि मोटिवेशन पोहोचण्यासाठी.
हिने ना. अय आर्थिंग
हा.
तिकडे दाखवले. तुम्ही पाहू शकता किती किर्र अंधार आहे मित्रांनो, काही दिसत
आर्थिंग इथं करायची बरं का.
किती किर अंधार आहे मित्रांनो, काही दिसत नाही.
नाही.
आर्थिंग इथं करायची होती
किर्र अंधार आहे, किर्र.
कुठं?
इथं, आणि वायर घरी न्यायचा होता, पण वायर नाही तेवढा.
हं. जमलं असतं ना. अरे यार.
संघर्ष रडवतो पण घडवतो.
वायर होता तर झक मारली, चौकात नेला आणि आकडा केला त्याचा.
संदीप बडेने कमेंट केलं, हा खरी आहे, संघर्ष रडवतो पण घडवतो. काय करायचं काम चालू.
मग काय चेष्टा करतो काय, चेष्टा करतो.
हा बघा किती काम चालू आहे, बोलत पण नाही कुणाला. शुभम बडे नाव लक्षात ठेवा मित्रांनो. 2 वर्षानंतर डायमंड बनून येणार आहे आम्ही. बस ना,
हम्म.
जगातील टॉपच्या कंपनीत अप्लाय केलाय वर्किंग साठी.
एवढं काय केलं. गुगलमध्ये कामाला आहे मित्र. त्याला 15 लाख पॅकेज आहे.
ऐकायला उद्या सर्च करते, उद्या सर्च करते, पर मंथ 15 लाख.
खोटे वाटत असेल तर गुगलला जाऊन सर्च करा, highest payment in Google company.
नहीं, नाम नहीं लूंगा
तिथं नाव येऊन जाईल तुम्हाला, ओळखून घ्या कोण आहे.
मैं, नाम नहीं बताऊंगा.
सुंदर पिच आहे काय?
सुंदर पिचाईच्या नंतर हाच येतो मित्र.
आता CEO आहे कंपनीचा.
त्याला लय रे, त्याला लय आहे.
हा? त्याला करोड दे काहीतरी, 500-600 करोड का काहीतरी.
हा अर्थ तिकडे कर.
थोडाफार बिंगायला लागतो ना.
त्याला मला दोघांना दाखवलं म्हणून ते टायटल दाखव, लाईट दाखव, तिकडे दाखव की राहणार.
लोक बोर होते एकच बघून आहे बघा.
तू बोल ना, आम्ही एवढे कमेंट केली, 8 जण आहेत आणखी. योद्धा
ऐकायला इतका टॉपला नेऊन घातलंय.
योद्धा आहे गेला आपल्या इथं लोक आप्पा बघत आहे बघ. आप्पा काय बघितलं गेलो बाबा, कसं बघितलं गेलं.
10,000 पगार.
अरे पण मी काय काय फेकलंय होय.
अनफॉलो करून टाक बरं तिथून बाबा.
अरे मग मग अकाउंट त्यांच्याकडे, मी हेच अकाउंट त्यांच्याकडे, मी इथून बसले बसले कसं काम पक्कीच जाऊ दे, पण शिवाय मी काय फेकले.
ते बघत असत, 100% बघत असत ते कधी मध्ये मला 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 तसं म्हणत असत मग.
कोण आहे रे?
नाही नाही, मोबाईल
गोटी चौकात.
भैया कुठे गेला एवढ्यात?
खोटं आहे.
अरे एवढं कुत्रे विनायला कोण असेल?
गुटी जरा खाली बघून चल राव.
गाणे बंद कर, गाणे बंद कर,
कसा असं सगळं
गाणे बंद कर, गाणे बंद कर, आधी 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 आधी.
गाणे बंद, गाणे बंद कर.
आलो गेम खेळायला. बघा ना बाबा, गेम खेळायला आलाय. लयच वाट बघितलं काल पुन्हा आला. म्हणलं हांगणं बिंगणं करू ना.
बाला फर्स्ट टाइम संध्याकाळी झालं तेवढं.
हा सगळं बसलो मग बघा आला होता का
हा, अरे मग टॉपचा विषय दाखवला असतो.
टॉपचा विषय भाऊ,
मग असं काय असतं बघायला?
वेळ 100% बदलणार आहे.
हा, असं काय बघायला असतं कवा?
तिथून कसं काय नाही आला, हाणला का काय म्हणलं. आर्थिक लक्ष दे बरं का सगळं.
हम्म.
उद्या आहे. तो आहे का?
दोन वाजता.
हा, तो 9 2 वाजता आहे.
माझं
अय, 2ला नाही आपला संदीप आहे.
2ला आहे हे बघ.
मग पहिली बॅच ही ठेवली काय?
हा, आपलं 2ला आहे. तो 2लाच आहे ना, जाऊ शकतो मग.
फर्स्ट इयर वाल्याची.
व्हायरल व्हायरल व्हायला पाहिजे मला.
उद्या मला
हा.
मग ते थांबणार का?
10-1 हजार व्ह्यूज जर आले असतात आता,
अरे बंटी पण जावं लागेल ना, बंटी जावं लागेल ना.
हा, पण मग
10-15 हजार.
रोज शिवेल तो आणून बसला असता.
जरा घेऊन जाऊ ना आपण. आम्हाला लवकर जायचं, मला कटिंग करायची उद्या.
मग रोज नाही, फक्त 2-3 दिवस
वापस येऊ 11 वाजता.
आपलं
आम्ही आहेत सोबत.
हा मग मग वापस येऊ
हा.
40-50 हजार मध्ये.
सोबत सोबत येऊ.
हम्म.
दोन गाडी घालून बरं का.
विशाल भाऊची गाडी नेऊन.
गेला आम्ही आता ते उठे जरा जाऊन
हा.
अरे बंद करू का? करू बंद आता. तू एकटाच राहिला मला.
भगान आला बघ तिथं, भगाने फुल करून गेलतात मोबाईल.
मग आम्हाला गेम खेळायला
हॅलो, बोल ना.
नाही होत होत 37 का काहीतरी टक्के.
हा आखीच फाट झाले भगवान
खायला
काय
दोन्ही
मला ना दोघांची लावायचं
करतो
पण ॲक्शन टक्के.
बरं का.
चार चार होत याला फास्ट होतं.
आणि नेमकं मी काढलं बरं का, म्हणलं आता बंद कर, मला तिकडे पाणी मारलं
करणार व्हिडिओ कॉल?
मला पण
बघितलं भगवान, म्हणलं एकदम टोकी दिली.
हा.
मग राहून दे म्हणलं आता, भगवान पण येईन आता माझ्याकडे तिकडं.
मला पण आणायचं होता
आलतोच मी टायमिंगला.
टायमाला आलता ना मग.
पण म्हणलं वाशिम का नाही करी ते तिथं मला आणायचं होता.
हा होतो ना मग.
आईला मी तिकडं शिरूला जाताना इसल्या
10,000
हे बघ शिवाय 2 वाजता आपला उद्या पेपर आहे.
बस लांब गेला असता ना.
हो, सॅटर्डे 29 तारीख 2 ते 3 वाजेपर्यंत आहे.
10,000 मारल्यावर खूप जाते भगवान. बरं भगवान.
एकच तास
अय अय भगवान, अय
हा, इंग्लिशचा आहे, इंग्लिश
कम्युनिकेशन.
10,000 दिले मार खूप जाते.
मारले.
हा
परत शिवाय 3 तारखेला रे.
हे हे काय असेल या बे?
काय?
डबल कितला 3 लाख ना?
हा,
हेडफोन घेतलंय
ओके
तो
कोणी?
3 लाख.
अरे कसले
बाप्पूने.
आणि डबल कितला 11 वाजता?
ते तसले तू प्रोफेशनल झाला कशा सारखा.
हे करतो काय तो आता?
हे दाखव, हे दाखव त्याला एकदा.
हेडफोन
ऐ ऐक ना, ऐ बाप्पूल म्हणाव 9 नंतर हेरा म्हणाव अवेलेबल.
होय संदीप, डबल किती वाजता? डबल किती वाजता?
हा, बाल्टी खाल्ली आरच्या लक्ष बरं का.
9च्या नंतर सावध राहा म्हणतो शुभम.
हा,
डबल कितला
काय
5G phone आहे ना?
3
डबल 11ला.
ऐ
झाले हो? नाही, 4ला आहे तो, 11 डायरेक्ट
अरे त्याला 11ला कामाला जायचंय.
अरे मग मी शीट वगैरे क्रिएट करून देणार आहे.
11ला बी असणार आमचं. बघून दे मला डायरेक्ट 11ला तो
फक्त ऑटोमेशन प्ले करायचं
काय म्हणा,
ते मी होतोय.
बापूला.
आणि मग आमची लई इथं आमची लई इथं
ऑटोमेशन लावून द्यायचं त्याच्या स्क्रीनवर. त्याला कामाला जायचंय.
हा, आजचे दिवस, आजचे दिवस.
ते फोन घरी ठेवून जावं लागेल मग.
अरे अरे फोन कंपनीत आला नाही ना?
बाला बघून हेडफोन येतं.
होय रे, फोन घरी ठेवून जायचं म्हण ना. हा का, मग काय ना, ऑटोमेशन
फोन पाहिजे ना?
10ला आहे राव, 12ला आहे.
लावून जातील जाताना.
अय फोन पाहिजे ना?
नाही, तारीख इकडे
हा.
मग काय प्रॉब्लेम नाही.
13ला, 12ला, 12ला राव.
आजच्या दिवस सिस्टीम अवेलेबल नाही का, सोमवार पर्यंत होतं.
परत कधी तो
11ला दोन,
परत कधी
11ला तुमचा, 13ला दोन इथं.
नाही, 11ला परत 13ला आहे.
अरे लाईट नाही येत, राहण्यात येऊन बसले
हा, मग दोन येतात
हां
लॅपटॉप.
12 नंतर
15
दादा कालची ती काल दाढी लागली मई.
15ला बी आहे. दोन येतं मग.
15ला एकच आहे.
हा, बरं ठीक आहे, एक तास जास्त आहे. हां हां हां, पुढं
एक तास तुम्हाला थांबा किलो पुढं नाही
हा,
म्हणजे सोबत आहेत आपले सगळे, फक्त एक विषय नाही, फक्त 11ला नाही आपला.
लाईटचं आज उद्या सकाळी होईल आता. आज जोडायला नाही जमलं ना, आणलंय सामान.
करू का बंद आहे?
जाऊ ना.
बंद करू का?
आता तुला तुला स्ट्रीम स्ट्रीम करायला अजून बेटर म्हणून आता.
असला येऊ ना. ए बाला
अय, बंद करू का?
अरे त्याला म्हणतो ते ओमेगलचे तसले ते स्ट्रीम करीत जा.
बप्पू, हा मी तेच म्हणणार तो ओमेगल.
फ्लर्टिंग फ्लर्टिंग जमते, इंग्लिश बी येते आपल्यापेक्षा बेटर. फ्लर्टिंग बी येते.
हा.